नमस्कार. फार्मर कप स्पर्धेच्या निमित्ताने शेतकरी गट तयार झाले आणि या गटाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना मदत व्हायला लागली. कशी पाहूयात. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या. निराश मनाला गट उत्साहाची हाक, थकलेल्या देहासाठी गट मदतीचा हात. जवळखेड बुद्रुक येथील जयहरी महिला शेतकरी उत्पादक गटाच्या निमंत्रक रेखाताई दौंड यांच्या वडिलांचे काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. वडिलांच्या आजारपणात काळजी घेण्यासाठी वेळ द्यावा लागायचा, त्यामुळे शेतीच्या कामांकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायचं. अशातच वडिलांच्या निधनामुळे कपाशी वेचणीस विलंब झाला. त्यात भर म्हणजे मजुरांची कमतरता. त्यांचा गट तर त्यांच्या मदतीसाठी तयार असायचाच, पण सर्वांचे वेचणीचा कालावधी सारखाच असल्याने त्यालाही काही मर्यादा होत्या. अशातच पिलकवाडी येथील समता महिला शेतकरी गटाची इतर गटांना सहकार्य करण्याचे नियोजन सुरू होते. त्यांनी आपले दैनंदिन काम पूर्ण करून त्या महिला गटातील सर्व सदस्य जवळखेड बुद्रुक येथे दाखल झाले. जयहरी महिला शेतकरी उत्पादक गटाने सर्व सदस्यांचे पाय धुवून आणि औक्षण करून स्वागत केले. शेतात पुष्पगुच्छ देऊन पुनश्च एकदा स्वागत केले. गटाच्या या स्वागताला भारावून समता महिला गटांनी देखील मनपूर्वक कपासी वेचणीचं काम हाताशी घेतलं आणि कपासी वेचणीचा रेखाताईचा भार हलका केला. पिलकवाडीच्या गटासोबतच जयहरी महिला गटातील सदस्यांनी देखील वेचणीस त्याच तत्परतेने सहकार्य केले. अतिशय आनंदाच्या वातावरणात हसत खेळत गाणी गात गात काम कधी झालं हे कळलं सुद्धा नाही. शेवटी मनोगत व आभार व्यक्त करून या आनंदाच्या इर्जिकचा समारोप करण्यात आला आहे. तर अशा पद्धतीने गटातील सदस्य आनंद घेत घेत गटातील इतर सदस्याला सुद्धा मदत सहकार्य करताना दिसत आहेत. ही होती आनंदाची इर्जिक. या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कप.